भारतातील श्रीरामाची सर्वात उंच मूर्ती. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतात भगवान श्रीरामाची एक उंच मूर्ती उभारण्यात आली आहे, जी भारतीय संस्कृती आणि श्रद्धेचे प्रतीक बनली आहे. होय, आपण बोलत आहोत उंच श्रीरामाच्या मूर्तीबद्दल. ही मूर्ती कुठे आहे, ती किती उंच आहे आणि या भव्य पुतळ्यामागे कोणते महत्त्वाचे शिल्पकार आहेत ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीसारखी जागतिक कीर्तीची कलाकृती साकारली. चला तर मग आपण थेट या पवित्र आणि प्रेरणास्थायी स्थळाचा प्रवास करूया आणि जाणून घेऊया श्रीरामाच्या या अद्भुत रूपाबद्दलचे संपूर्ण सत्य. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही भव्य मूर्ती भारतातील गोवा राज्यात दक्षिण गोवाच्या परतगळी या ठिकाणी असलेल्या श्री संस्थान गोकर्ण जीवोत्तम मठ या ऐतिहासिक मठात उभारण्यात आली आहे. ही जागा शतकानुशतकापासून आध्यात्मिक परंपरेसाठी प्रसिद्ध असून आता या भव्य मूर्तीमुळे या मठाचे धार्मिक आणि पर्यटनाचे महत्त्व आणखी वाढले आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही मूर्ती किती उंच आहे? भगवान श्रीरामाची ही मूर्ती तब्बल सत्याहत्तर फूट उंच आहे आणि म्हणूनच ती सध्या जगातील सर्वात मोठी आणि सर्वात उंच श्रीरामाची मूर्ती म्हणून ओळखली जाणार आहे. या भव्य प्रकल्पाचे उद्घाटन अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत दिव्य, पारंपरिक आणि आध्यात्मिक वातावरणात पार पडला. देशभरातून हजारो भक्त या उद्घाटन सोहळ्यात गोव्याला पोहोचले होते. या मूर्तीची काही खास वैशिष्ट्य तुम्हाला नक्कीच माहिती असायला पाहिजेत. ही सत्याहत्तर फूट उंच मूर्ती अत्यंत सूक्ष्म कलाकुसरीने घडवलेली आहे. श्रीरामाचे तेजस्वी आणि शांत रूप, हातातील धनुष्यबाण आणि मूर्तीभोवतालचा पवित्र परिसर पाहताच मनात भक्तिभाव जागृत होतो. मूर्ती तयार करताना विशेष गुणवत्तेचे साहित्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे तिची मजबूती आणि सौंदर्य दोन्हीही उत्तम प्रकारे टिकून आहे. परतगळी मठाबद्दल बोलायचे झाले तर हे ठिकाण शेकडो वर्षापासून आध्यात्मिक साधना, संत परंपरा आणि धार्मिक कार्यक्रमासाठी ओळखले जाते. अशा पवित्र जागेत जगातील सर्वात उंच श्रीरामाची मूर्ती उभी राहणे ही संपूर्ण देशासाठी गौरवाची गोष्ट आहे. पर्यटकांसाठीही हे ठिकाण विशेष आकर्षण ठरत आहे. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात नदीकाठचा शांत परिसर आणि मधोमध उभी असलेली भगवान श्रीरामाची सत्याहत्तर फूट उंच मूर्ती हे दृश्य पाहण्यासाठी हजारो भक्त आणि पर्यटक आता गोव्याला भेट देत आहेत. ही मूर्ती ज्या शिल्पकाराने बनवली त्याचे नाव राम सुतार असे आहे, जे एक प्रसिद्ध शिल्पकार आहेत, ज्यांनी गुजरातमध्ये जगातील सर्वात उंच असलेली स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांची मूर्ती ही भव्य कलाकृती साकारली आहे आणि अयोध्येमध्ये प्रस्थापित असलेल्या दोनशे एक्कावन्न मीटर उंच मूर्तीचे काम अद्याप नियोजन आणि डिझाईन स्तरावर आहे. ही मूर्तीसुद्धा राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या टीमकडून बनवली जाण्याची शक्यता आहे, कारण विशालकाय मूर्ती बनवण्यात त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा मोलाचा वाटा आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील श्रीरामाची सर्वात उंच मूर्तीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.